हॅलो, नमस्कार. तर बाहेर एवढा मस्त पाऊस लागत आहे आणि मी विचार केला की आपल्याला वेगळी काही रेसिपी तयार करत येत असेल तर मग त्यामुळे मी विचार केला आपण आता पालक बटाट्याचा रोलच तयार करून बघूया. तर आज आपण एकदम भन्नाट, बाहेरून क्रिस्पी आणि आतमधून एकदम मऊ लुसलुशीत अशी पालक पोटॅटो रोलची रेसिपी तयार करणार आहोत. तर खूप छान होती ही रेसिपी आणि तुमची मुलं पालक खात नसतील तर अशा पद्धतीने त्यांना नक्की ट्राय करून बघा. तर सुरुवातीला आपण 1 वाटी बेसन घ्यायचं आहे, त्यानंतर जिरे पावडर घ्यायची आहे, धने पावडर घ्यायची आहे 1-1 चमचा, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे 1 चमचा, गरम मसाला लागणार आहे 1 चमचा, ओवा घ्यायचा आहे 1 चमचा, जिरे घ्यायचे आहेत 1 चमचा. थोडंसं पाणी घालून मिश्रण थोडंसं मिक्स करून घेऊया. जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, मध्यम करायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपण अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं पाणी ॲड करून मिक्स करून घ्यायचं आहे. पाऊस पडत असेल तर अशा पद्धतीने नक्की रोल ट्राय करून बघा. चवीप्रमाणे मीठ वापरलेलं आहे. आता उकडलेला बटाटा घेतलेला आहे मी 1 वाटी. 1 बटाटा घ्यायचा आहे, उकडून घ्यायचा आहे, तो बारीक करायचा आणि त्यानंतर मी कोथिंबीर घातलेली आहे. पुन्हा एकदा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, जिरे घालायचे आहेत, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे सुद्धा मस्तपैकी आपण आता मिक्स करून घेऊया. आतमधलं आपलं आवरण तयार झालेलं आहे. पावसाळ्यामध्ये नक्कीच लहान मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही हा रोल तयार करून देऊ शकता. तुमची लहान मुले आवडीने खातील आणि पुन्हा पुन्हा मागतील. तर पालकची पानं आपण व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची पाण्याने अशा पद्धतीने. इकडे मी फ्रेश पालक आणलेला आहे, त्याचे देठ कात्रीच्या सहाय्याने कट करून घेऊया. खूप छान होता ते हे potato roll. बाहेरचे जंक फूड खाण्यापेक्षा मुलांना अशा पद्धतीने जर घरामध्ये रोल तयार करून दिलेत तर ते आवडीनेच खातील. तर अशा पद्धतीने पालकचं पान घ्यायचं, त्याच्यामध्ये बटाट्याचं मिश्रण लावून घेऊया. मी दाखवते व्हिडिओमध्ये, तशा पद्धतीने तुम्ही करा आणि व्यवस्थित आपल्याला याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. मी दाखवत आहे अशा पद्धतीने तयार करूया, बघू शकताय.
आणि आपला रोल आता तयार झालेला आहे पालकचा. त्याला आपण बंद करण्यासाठी स्टिकचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीने आपण स्टिक लावून घ्यायचं त्याला आणि खूप भन्नाट असा मस्तपैकी आपला रोल तयार झालेला आहे. दुसरासुद्धा मी तुम्हाला तयार करून दाखवते. पालकचं पान घ्यायचं, त्याच्यावरती आतमध्ये हे मिश्रण आपण लावून घेऊया आणि त्याला बंद करून घ्यायचं रोल तयार करून. किती सुंदर दिसते आणि लहान मुलांना वेगळं काहीतरी आवडीने नक्कीच खातील तुमची लहान मुलं. खरंच एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमच्या लहान मुलांना हा रोल आवडला की नाही ते. तर अशा पद्धतीने संपूर्ण भाजीचे आपण रोल तयार करून घेऊया. इकडे मी 6 रोल तयार केलेले आहेत. आता मगाशी आपण बेसनचं मिश्रण केलेलं त्याला आपण लावून घेऊया. आपण भजीला करतो तशा पद्धतीनेच करायचं आहे. तर बघू शकताय सगळ्या आपण रोलला लावून घ्यायचं पीठ आणि तेलामध्ये फ्राय करून घेऊया. इकडे मी छोट्या कढईमध्ये तुम्हाला दाखवत आहे फ्राय करून. आणि एकदम झटपट होणारी ही स्नॅक्स रेसिपी आहे. तुम्ही नवऱ्याच्या टिफिनसाठी किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी वेगळी काहीतरी रेसिपी तयार करणार असाल तर ही पालक बटाट्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि खूप छान लागते, चवीलासुद्धा लागते आणि भजी करण्यापेक्षा पालकसुद्धा मुलांच्या पोटामध्ये जाईल. तर किती सुंदर आपला रोल तयार झालेला आहे बघा. मी अजून एक तुम्हाला दाखवते फ्राय करून. जास्त भाजायचं नाही, नाहीतर करपू शकतो. थोडंसं फ्राय करायचं आणि अशा पद्धतीने आपला palak potato roll तयार झालेला आहे. तुम्ही सॉससोबतसुद्धा खाऊ शकता किंवा असा नुसता जरी लहान मुलांना तुमच्या खायला दिलात तर ते खूप आवडीने खातील. बाहेरून क्रिस्पी आणि आतमधून मऊ मऊ अशा पद्धतीने आपली पालक बटाटा रोल रेसिपी तयार झालेली आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Anjali recipesला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.